जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुलांची सोय व्हावी म्हणून सांगलीच्या ऐतवडे खुर्द गावातल्या ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून स्कूल बस उपलब्ध केली आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच संभाजी पाटील यांच्या पुढाकाराने लोकवर्गणीतून अद्ययावत अशी स्कूल बसची मोफत व्यवस्था शाळेतल्या मुलांसाठी करण्यात आली आहे आणि स्कूल बसचा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. ऐतवडे खुर्द गावातल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणाऱ्या वाडी वस्तीवरील मुलांना थेट शाळेपर्यंत येण्यात अनेक अडचणींना सामोरे जावे लागत होते. अनेक वेळा पायपीट देखील करावी लागत होती. या जाणीवेतून ऐतवडे खुर्दमधल्या ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून स्कूल बस खरेदी केली आहे. आता या स्कूल बसच्या माध्यमातून वाडी वस्तीवरील मुलांना शाळेपर्यंत मोफत व्यवस्था होणार आहे. तसेच स्कूल बसची देखरेख ऐतवडे ग्रामपंचायतच्या माध्यमातून होणार आहे. ऐतवडे खुर्द ग्रामस्थांच्या या स्तुत्य उपक्रमाचे परिसरात कौतुक होत आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी जिल्हा परिषद शाळा बंद पडत असताना ऐतवडे खुर्दसारख्या ग्रामीण गावातील नागरिकांनी जिल्हा परिषद शाळेला ऊर्जितावस्थेत आणण्यासाठी लोकवर्गणीतून स्कूल बसची व्यवस्था केली आहे. महाराष्ट्रातील हा पहिला उपक्रम असून या स्कूल बसमुळे वाडी वस्तीवरील मुलांना शाळेत आणण्यासाठी आता सोयीचे होणार आहे. शाळेला स्कूल बस आणण्यासाठी मागील 6 महिन्यांपासून सरपंच संभाजी पाटील हे अथक प्रयत्न करत होते. या प्रयत्नांना अखेर यश आले असून गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या बसचे पूजन करण्यात आले. सध्या सर्वत्र खाजगी शाळेचे पेव फुटले आहेत. स्कूल बस आणि गणवेश यामध्ये अनेक पालक अडकून पडले होते. मात्र आता जिल्हा परिषद शाळेलाच बस मिळाल्याने यापुढे जिल्हा परिषद शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी असणार आहे. तर या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. तर या स्कूल बसमध्ये एक महिला कर्मचारी तसेच CCTV कॅमेरे असणार आहेत. शिवाय या बसचे इंधन आणि मेंटेनन्सचा खर्च ग्रामपंचायतच्या माध्यमातून होणार असल्याचे सरपंच संभाजी पाटील यांनी सांगितले.
जिल्हा परिषद शाळा ऐतवडे खुर्दसाठी आम्ही ग्रामपंचायत ऐतवडे खुर्दच्या वतीने गावातील लोकांना आवाहन केलं होतं की लोकवर्गणीतून आपल्या शाळेला स्कूल बस खरेदी करायची आहे. तरी गावातील सर्व लोकांनी 25 लाख रुपये इतकी लोकवर्गणी जमा करून आम्ही टाटा कंपनीची 41 सीटर स्कूल बस जिल्हा परिषद शाळेसाठी खरेदी केली आहे आणि या शाळेत येणारे सर्व विद्यार्थी यांचा प्रवास हा मोफत केला जाणार आहे. त्या प्रवासाचा खर्च हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून केला जाणार आहे. यामुळे शाळेची पटसंख्या वाढण्यास आम्हाला या ठिकाणी मदत होईल आणि पटसंख्या वाढण्याबरोबरच आम्ही शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढण्यासाठीही भर देत आहोत. त्याचप्रमाणे आम्ही गावातील शाळा ही लोकवर्गणी व CSR देणगीदारांच्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा बांधण्याचाही संकल्प या ठिकाणी केला आहे. त्यामुळे थोडी वर्गणी गोळा करत आम्ही आता या ठिकाणी शाळेचं काम चालू केलं आहे. तरी लवकरात लवकर आम्ही हे काम हे पूर्ण करणार आहोत आणि महाराष्ट्रातील नवीन अशी एक अत्याधुनिक शाळा ही आम्ही या ऐतवडे खुर्द गावामध्ये निर्माण करणार आहोत. यासाठी सर्व देणगीदारांनी देणगीचं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.